आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
विसर्जन मिरवणुकीत भाविकांच्या खिशातील मोबाईल मोठ्या प्रमाणावर चोरीला जात असतात. अशाच मोबाईल चोरणाऱ्या मध्य प्रदेश व नाशिक जिल्ह्यातील दोन टोळ्यांमधील दोघांना फरासखाना पोलिसांनी पकडले. त्यांच्याकडून 2,79,000 रुपयांचे 21 मोबाईल जप्त करण्यात आले. विसर्जन मिरवणुकीत दुपारपर्यंत त्यांनी 21 मोबाईल चोरले होते. फैसल अजीज खान वयवर्ष 22, राहणार रमाबाई नगर, मनमाड, नाशिक आणि कानू राजू पारधी वयवर्ष 25, राहणार सुहागपूर, जिल्हा औरंगाबाद, मध्य प्रदेश अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. खेड तालुक्यातील हर्षल अर्जुन निंबाळकर हे त्यांच्या भावासोबत बेलबाग चौकात लोखंडी बॅरिकेडजवळ थांबून विसर्जन मिरवणूक पाहत होते. दुपारी 2च्या सुमारास त्यांच्या पॅन्टच्या खिशातील मोबाईल कुणीतरी चोरून नेला. त्यांनी तातडीनं पोलिसांना कळवले. त्या अनुषंगानं शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक अरविंद शिंदे, पोलीस अंमलदार गजानन सोनुने, नितीन जाधव यांना मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी दोघांना पकडले. त्यांच्या ताब्यातून 2,79,000 रुपयांचे 21 मोबाईल फोन जप्त करण्यात आले. आरोपी हे गर्दीमध्ये येऊन भाविकांच्या खिशातील महागडे मोबाईल फोन चोरी करून लगेच बाजूला निघून जात. बाजूला आल्यावर त्यातील सिम कार्ड तात्काळ फेकून देऊन मोबाईल फोन बंद करत असत. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त नूतन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली फरासखाना पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे, पोलीस निरीक्षक अजित जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक अरविंद शिंदे, सहाय्यक फौजदार मेहबूब मोकाशी, उत्तम कदम, पोलीस अंमलदार तानाजी नांगरे, महेश राठोड, गजानन सोनुने, नितीन जाधव, बाळासाहेब चव्हाण, नितीन तेलंगे, प्रवीण पासलकर, वैभव स्वामी, विशाल शिंदे, अर्जुन कुडाळकर, स्वप्नील माळवतकर, सुमित खुंटे, संदीप कांबळे, महेश पवार, शशिकांत ननावरे, चेतन होळकर, रेखा राऊत यांनी केली आहे.